शुभविवाह या मालिकेच्या 23 मेच्या जबरदस्त भागामध्ये आता इकडे भूमी उदास असते. तिला आता क्षितिजाची आठवण येत असते आणि या सगळ्यामध्ये आता क्षितिजाला आकाश आणणार असतो त्यावेळेचा क्षण तिला आठवतो. क्षितिजासाठी ती आता ज्या वेळेला कपडे बाजूला करत असते तो क्षण तिला आठवतो आणि तितक्यात आकाश तिकडे आलेला असतो. आकाश म्हणतो, भूमी हे काय करतेस तू? यावरती भूमी सांगत असते, काही नाही, क्षितिजासाठी कपाटात जागा करते. आकाश म्हणतो, अगं कपाटात जागा करण्याची काही गरज नाहीये, क्षितिजासाठी नवीन कपाट आणूया. यावरती भूमी सांगते, हे बघ नवीन कपाट आणायचं तेव्हा आणू, पण सध्या तरी मी जागा करते. असं म्हणत भूमीने पूर्णपणे रिकामं केलेलं कबर्ड आता ती पाहत असते आणि तितक्यात तिथे आकाश येतो. आकाश आल्यावरती मग आता त्याला कळतं की भूमीला क्षितिजाची आठवण येत आहे आणि तो सांगतो, हे बघ भूमी, तू असा निगेटिव्ह डोक्यामध्ये विचार आणून स्वतःला त्रास करून घेऊ नको. आपली क्षितिजा सुखरूप आहे ना, हे पण आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. ती आपल्याकडे येणारच आहे, त्यात काही अजिबात हे नाहीये, आपण तिला आपल्या घरी आणायचं आहे. असं म्हणत तो आता इकडे समजवत असतो भूमीला. नेहमीप्रमाणे तिला आता पटवण्याचा विचार करत असतो. भूमी मात्र खूपच उदास असते आणि ती सांगते, आपण ना क्षितिजाला कधीतरी या घरात आणू शकू ना, कधीतरी क्षितिजाचे कपडे या कपाटात असतील ना, मला खूप खूप चिंता वाटते आहे. त्यावरती आकाश म्हणतो, तू एक काम कर, तू डोळे बंद कर, मला तुला खूप मोठं सरप्राईज द्यायचं आहे. यावरती भूमी चिडते आणि आकाश, या सिच्युएशनमध्ये कसलं सरप्राईज देणार आहेस तू मला? मला कसलं सरप्राईज वगैरे काही नको आहे. तू मला या सगळ्यामध्ये इतकी गोष्ट सांग की तू कसलं सरप्राईज देतोयस, का सरप्राईज देतोयस? यावरती मग आता आकाश इकडे बोलायला लागतो, तू ऐक ना भूमी, तू किती बोलतेस, मी जे काही सांगतोय ते ऐक. असं म्हणत आता इकडे आकाश भूमीला डोळे बंद करायला सांगतो आणि त्यानंतर तो आता दोन पोस्टर लावतो. एक असतो छोट्या बाळाचं आणि दुसरं असतं एक कविता, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. आणि तो आता सायलीला या सगळ्यामध्ये इकडे आता तो आता भूमीला या सगळ्यामध्ये ती आता कविता दाखवत असतो. भूमी ती कविता पाहते आणि आता तो बाळाचा फोटो पाहते आणि त्यावेळेला आकाश तिला छानपैकी ती कविता वाचून दाखवतो. लहरों पे डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. नन्ही चींटी जब दाना लेकर चलती है, चढ़ती दीवारों पे 100 बार फिसलती है. मन का विश्वास रगों में साहस भरता है और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. असं म्हणत तो आता चढ़कर गिरना गिरकर चलना, न अखरते चलते रहना, असं म्हणत सगळं सगळं भूमीला ती आता कविता बोलून दाखवत असतो आणि कोशिश करने वालों की हार नहीं होती हे तिला पटवून देत असतो. त्यामुळे आपण सुद्धा दरवेळेला कोशिश करत राहायची आहे, आपण सुद्धा प्रयत्न करत राहायचे आहेत, क्षितिजाला आपल्याकडे आणण्यासाठी प्रयत्न करायचे आहेत आणि हे प्रयत्नांना कधीही कधीही हार मानायची नाहीये असं म्हणून तो आता पहिल्यापासून डिलिव्हरीच्या वेळेला आलेले कॉम्प्लिकेशन्स, त्यानंतर भूमीने कन्सिव्ह केलेली ही डिलिव्हरी, त्यानंतर भूमीची झालेली डिलिव्हरी आणि त्यानंतर या सगळ्यामध्ये गेलेलं बाळ, भूमीचं वेडेपण आणि त्या सगळ्यातून सावरलेली भूमी, त्यानंतर क्षितिजा जिवंत आहे समजणं, क्षितिजा आपल्याकडे न येणं, या सगळ्या दिव्यातून ज्या वेळेला एका आईला जावं लागतं तो क्षण, हे सगळं सगळं आता इकडे आकाश आठवत असतो आणि आठवता आठवता असतो आता भूमीला कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती हे वाक्य आता बोलून दाखवत असतो. भूमी खूप खुश होते आणि त्यावरती आकाश सांगायला लागतो, हे बघ, या सगळ्यामध्ये काहीही झालं ना तरी सुद्धा आपल्याला ना हार मानून चालणार नाहीये, आपल्याला प्रयत्न हे करतच राहायला पाहिजे. कितीही काही झालं तरी प्रयत्न आपण करायचे आणि प्रयत्न करताना कोणताही अडथळा आपल्याला येणारच आहे याची आपण तयारी ठेवायची आणि हे प्रयत्न आपण बिलकुल थांबवायचे नाहीत असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे भूमीला जरा हुरूप येतो आणि भूमी सांगायला लागते, हो आकाश, मी कोणत्याही परिस्थितीमध्ये हार मानणार नाहीये असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सगळे इकडे आकाश आणि भूमी दोघं भावूक होतात आणि त्यानंतर दोघं जण आता पाहायला लागतात. त्यावरती भूमी सांगते, मला खूपच मोटिवेट झाल्यासारखं वाटायला लागले आकाश. यावरती आकाश म्हणतो, आजपासून तुझ्यासाठी दोन मोटिवेशन, एक म्हणजे तुझी आता ही क्षितिजा आणि दुसरं म्हणजे ही कविता, हे दोन्ही पाहायचं आहे आणि तू आता मोटिवेट व्हायचं आहे असं म्हणत मग मात्र दोघं जण त्या फोटो जवळ येतात आणि बाळाच्या फोटोला आता इकडे छानपैकी किस करतात आणि दुसऱ्या दिवशी दोघांचं ठरतं की काहीही झालं तरी आता गीतांजली वेद पाठक यांची भेट घ्यायची. त्यांनी आपल्याला हे पाठवले नोटीस, तर त्यांची भेट घेऊया. त्या दोघांनाही कळालेलं असतं की गीतांजली वेद पाठक ह्या कोणत्याही प्रकारची खोटी केस घेत नाहीत, त्या फक्त आणि फक्त खरीच केस घेतात आणि काहीही झालं तरी सुद्धा प्रत्येक वेळेला त्या आता खरंच म्हणजे खऱ्याचीच बाजू घेतात. त्यामुळे आपली बाजू सत्याची आहे आणि ही बाजू आपण आता त्यांना पटवून देऊया म्हणून दोघं जण आलेले असतात गीतांजली वेद पाठककडे आणि ते ऑलरेडी ॲक्च्युली आधी फोन करून अपॉइंटमेंट घेत असतात, पण त्यावेळेला अपॉइंटमेंट काही त्यांना भेटलेली नसते म्हणून आता दोघं डायरेक्ट येतात आणि तिकडे आता रिसेप्शनिस्टला विचारतात की गीतांजली वेद पाठक आम्हाला भेटायचं आहे. यावरती मग ती म्हणते, म्हणजे तुम्ही आकाश महाजन आणि भूमी महाजन ना, पण तुमच्या विरोधातली जी काही केस आहे ना अमोलीची, ती मॅडमनी घेतली आणि आमच्या मॅडम कधीही विरोधी पक्षाच्या लोकांना भेटत नाहीत आणि त्यामुळे तुम्ही एक काम करा, तुम्ही आत्ताच्या आत्ता इथून निघून जा, मॅडमनी जर का तुम्हाला इथे पाहिलं ना तर मात्र त्या माझ्यावरती खूप चिडतील असं म्हटल्यावरती मग आता भूमी सांगायला लागते, असं काय करताय, प्लीज प्लीज आम्हाला मॅडमना भेटणं हे खूप गरजेचं आहे.
या सगळ्यामध्ये तुम्ही जर का मॅडमना आम्हाला भेटायला दिलं नाहीत ना तर खूप मोठा अनर्थ होईल. प्लीज आम्हाला एकदा तरी मॅडमना भेटू द्या ना, मॅडमशी बोलू द्या आणि त्यानंतर आम्ही निघून जाऊ, आम्ही काही इकडे थांबणार नाही असं म्हणत मग मात्र आता इकडे बोलत असते भूमी, पण त्याच वेळेला ती काही ऐकायला तयार नसते. रिसेप्शनिस्ट म्हणते, हे बघा जर का मॅडमने तुम्हाला इकडे पाहिलं ना तर माझी नोकरी जाईल, मॅडम प्लीज प्लीज तुम्ही इथून निघून जा. पण भूमी ऐकायला तयार नसते. भूमी सांगत असते काहीही झालं, अगदी काहीही झालं तरी सुद्धा आम्ही इकडून जाणार नाही. आणि हे सगळं चालू असताना अमोली येते. अमोली आल्यावरती अरे वा, म्हणजे तुम्ही आता इथे येऊन सुद्धा इकडे तमाशा करणार का? तुम्ही आता या सगळ्यामध्ये तमाशा करायलाच इकडे आलेले आहात का? माझ्याशी बोलून झालं नाही तर माझ्या वकिलाला गाठण्याचा प्रयत्न केलात का? असं म्हणत अमोली आकाशला आणि भूमीवरती आरोप करायला लागते. मग आकाश आणि भूमी अमोलीकडे येतात आणि आता आकाश म्हणतो, अमोली ऐक ना, अगं काही ना काहीतरी गैरसमज झालाय, आपण आपल्यात बसून हे सगळं मिटवूया ना, कोर्ट कचेरी आणि या सगळ्याची खरंच काही गरज आहे का? अमोली ऐक ना, पारितोष आला की आपण आता बोलूया ना, तू उगाचच आतताईपणा आता करू नको, अमोली ऐक ग असं म्हणत आता इकडे आकाश अमोलीला काही गोष्टी समजावून सांगत असतो आणि तिला या सगळ्यामध्ये आता आपली बाजू पटवत असतो. पण अमोली इतकी हट्टी आणि दुराग्रही झालेली असते की तिला कोणती गोष्ट न ऐकायची असते ना कोणती गोष्ट पटवून घ्यायची असते. आणि अमोली म्हणते, हे बघ आकाश, जे काही बोलणं आहे ते माझं बोलणं झालेलं आहे आणि या सगळ्यामध्ये मी आता अजिबात कुणाचंही बोलणं ऐकून घेणार नाहीये आणि तुमचं तर बिलकुल ऐकून घेणार नाही असं म्हणत मग मात्र आता इकडे अमोली आकाशचा अपमान सगळ्यांच्या समोर करत असते. आकाश म्हणत असतो, हे बघ तू जर का आमची बाजू नीट ऐकून घेतलीस ना तर या सगळ्यामध्ये तुला आता समजेल की काय खरं आहे काय खोटं आहे. अगं तू आमची कागदपत्र जे काही आता भूमीला सापडलेलं आहे ते सगळं बघ ना. यावरती अमोली म्हणते, मला हे खोटे नाटे पुरावे काही बघायचे नाहीयेत आणि हे बघा तुम्ही आता उगाचच माझ्या वकिलांना भेटण्याचा प्रयत्न करू नका, ताबडतोब ताबडतोब इकडून निघून जा असं म्हणत अमोली आता चिडलेली असते आणि ती भूमीला आणि आकाशला इकडून निघून जा असं सांगत असते. पण त्याच वेळेला भूमी आता एकदम हट्टाला पेटते. भूमी सांगायला लागते, काहीही झालं, जरी काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये मी आता इकडून अजिबात जाणार नाहीये, जोपर्यंत गीतांजली वेद पाठक यांची भेट होत नाहीये मी जाणार नाही म्हणजे नाही. आणि तितक्यात डायरेक्ट गीतांजली येते. अरे वा, म्हणजे आता तुम्ही काय इथे तुमचीच मनमानी चालवणार की काय? तुम्ही या सगळ्यामध्ये आता आम्हालाच आता इकडे जबरदस्ती करून भेटायचं हे करणार का? यावरती मग आता इकडे सांगायला लागते भूमी, ऐका ना मॅडम, तुम्ही आता आमची बाजू समजून घ्या. हे बघा, तुम्ही या सगळ्यामध्ये आता अमोलीची जरी केस घेतली असते तरी सुद्धा सत्याची बाजू तुम्हाला ऐकून घ्यायला हवेच. यावरती मग आता इकडे सांगायला लागते गीतांजली, अच्छा म्हणजे सत्य काय, बरोबर काय, चूक काय हे आता तुम्ही आम्हाला सांगणार का? तू आम्हाला सांगणार का की बरोबर काय, चूक काय? यावरती मग आता भूमी सांगते, नाही मॅडम, माझी बाजू सत्याची आहे. आमच्याकडे असे काही पुरावे आहेत की या सगळ्यामध्ये आता हे पुरावे आम्ही तुम्हाला दाखवायला आलेलो आहोत. तुम्ही प्लीज एकदा ते पुरावे पाहून घ्या ना, म्हणजे तुम्हाला समजेल की काय बरोबर आणि काय चुकीचं ते. यावरती मग आता गीतांजली म्हणते, अच्छा म्हणजे जे काही आहे ते सगळं सगळं तुम्ही आता बोलणार का? हे सगळं तुम्ही मला सांगणार का? असं म्हटल्यावरती ती सांगते, तसं नाही, मला जे काही बोलायचं आहे ते ऐकून घ्या. आकाश म्हणतो, मॅडम आम्ही तुमच्याबद्दल खूप काही ऐकलेलं आहे, आम्ही तुम्हाला या सगळ्यामध्ये आता सत्य सांगायला आलोय. खरं तर आम्ही तुम्हाला खूप मानतो म्हणून आम्ही तुम्हाला भेटायला आलेलो आहोत, पण या सगळ्यामध्ये आता जे काही आमची बाजू आहे, आमचं म्हणणं आहे ते ऐकून घ्या. अक्षरशः भूमी आता हात जोडते, हात जोडून भूमी आता सांगायला लागते की प्लीज मॅडम प्लीज ऐका तरी, जे काही आम्हाला बोलायचं आहे ते सगळं सगळं तुम्ही ऐकून घ्या. एका आईची बाजू आता तुम्ही ऐकून घ्या. हे बघा, मी जे काही सांगणार आहे ना ते सगळं सत्य आहे, आम्ही कोणतीही खोट्याचा आधार घेऊन तुम्हाला काहीही सांगणार नाही आहोत. असं म्हणत भूमी आता हात जोडते आणि गीतांजलीला आपली बाजू समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असते आणि गीतांजली आता तयार होत असते. पण तोपर्यंत इकडे आता अमोली म्हणते, गीतांजली मॅडम तुम्ही माझी केस घेतलेली आहे ना, तुम्ही माझी केस घेतलेली असल्यामुळे या सगळ्यामध्ये आता तुम्ही हिची केस नाही घेऊ शकत किंवा हिचं बोलणं नाही ऐकू शकत. असं म्हटल्यावरती आता इकडे भूमी हात जोडते आणि प्लीज मॅडम मला एक संधी द्याल का, प्लीज मला एक संधी द्या, मला माझी बाजू मांडायची आहे. जर का माझी बाजू तुम्हाला नाही पटली तर वाटल्यास तुम्ही माझं म्हणणं ऐकू नका, पण एकदा एकदा माझं म्हणणं ऐका. भूमीची ही आता विनवणी गीतांजली ऐकते आणि ठीक आहे, मी तुम्हाला थोडा वेळ देईन, जे काही बोलायचं आहे ते माझ्या केबिनमध्ये येऊन बोला. मग अमोली गडबडते, असं काय करताय मॅडम, तुम्ही का ह्यांची बाजू ऐकून घेताय? ह्या सगळ्यामध्ये भूमी आता तुम्हाला मॅन्युपुलेट करण्याचा प्रयत्न करते. तुम्ही माझे हे आहात ना वकील, तर तुम्ही माझे वकील आहात तर या सगळ्यामध्ये आता तुम्ही फक्त माझीच बाजू घ्या. यावरती गीतांजली म्हणते, हिला काय म्हणायचं आहे हे मी ऐकते आणि त्यानंतर मग आपण ठरवूया काय करायचं ते. असं म्हटल्यावरती मग आता अमोली थोडीशी अस्वस्थ होते आणि त्यावरती गीतांजली म्हणते, ठीक आहे या तुम्ही माझ्या केबिनमध्ये या, आपण बोलूया. असं म्हणत मग गीतांजली आकाश आणि भूमी या दोघांनाही केबिनमध्ये बोलवते.
ज्या वेळेला ती दोघांना केबिनमध्ये बोलवते आणि त्याच वेळेला मग आता इकडे भूमी सांगायला लागते, मॅडम खूप मोठा गैरसमज झालाय, क्षितिजा ही माझी मुलगी होती, माझी मुलगी आता इकडे हॉस्पिटलमधून पळवण्यात आली आणि त्यानंतर हॉस्पिटलमधून पळवल्यानंतर मग आता ती अमोलीकडे आली. यावरती मग आता इकडे सांगायला लागते लगेचच गीतांजली, मग या सगळ्यासाठी काय पुरावा आहे तुमच्याकडे, तुम्ही या सगळ्यामध्ये आता काय पुरावा देऊ शकता का? यावरती मग आता इकडे आकाश सांगायला लागतो, हो मी सगळे रजिस्ट्रेशन पेपर आणि त्याचबरोबर दुपटं, ज्या दुपट्यामध्ये ते बाळ गुंडाळलेलं होतं ते दुपटं ज्या वेळेला अमोलीच्या म्हणजे पारितोष आणि अमोली यांच्या हातात लागलं, हे सगळे सगळे पुरावे घेऊन आता आम्ही इकडे आलेलो आहोत असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे गीतांजली म्हणते, ठीक आहे तुम्ही ते पुरावे दाखवा. यावरती इकडे आता सांगायला लागतो आकाश, हो मी ते सगळे पुरावे घेऊन आलेलो आहे असं म्हटल्यावरती मग आता आकाशला इकडे आता आकाश ते पुरावे सगळे काढतो आणि पुरावे काढून तो आता इकडे गीतांजलीच्या समोर धरण्याचा प्रयत्न करतो. ज्या वेळेला तो आता आपली बॅग उलटी करतो आणि बॅग उलटी केल्यावरती तो आता ते सगळे पुरावे गीतांजलीच्या समोर आता धरतो. ज्या वेळेला तो ती बॅग उलटी करतो पण तिकडे घडलेला प्रकार मात्र भयंकर असतो. या सगळ्यामध्ये आता गीतांजली ज्या वेळेला ते पाहते आणि त्याच वेळेला मग मात्र आता इकडे गीतांजलीच्या पायाखालची जमीनच हादरते, कारण त्याच्यामध्ये दुसरं तिसरं काहीही नसून त्याच्यामध्ये खूप सारे पैसे असतात. मग गीतांजली चिडते आणि तुम्हाला लाज नाही का वाटत, ही अशी लाच घेऊन इकडे आलेले आहात ते. यावरती आकाश गडबडतो आणि त्याला कळतच नसतं की नक्की आता काय चाललंय ते. त्यावरती आकाश म्हणतो, काय बोलताय तुम्ही? अहो आम्ही हे डॉक्युमेंट्स घेऊन आलेलो आहे ज्याच्यामुळे तुम्हाला गोष्टी क्लिअर होतील की आमची ही मुलगी आहे म्हणून मी हे तुम्हाला पेपर घेऊन आलेलो आहे. त्यावरती तुम्ही आता काय बोलताय? यावरती गीतांजली म्हणते, एका ना विरोधी पक्षाच्या वकिलाला लाच देऊन आपलं म्हणणं खरं करण्यासाठी कोर्टामध्ये त्याला पैसे द्यायचे आणि दाबायचे, तसे पैसे घेऊन इकडे आलायत का? हिंमत कशी झाली तुमची आता हे सगळं करण्याची? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे आकाश म्हणतो, काय बोलताय मॅडम? आणि आता ह्या मॅडम काय बोलतायत आकाशला काहीच कळत नसतं. मग आकाश पूर्णपणे गडबडतो आणि नक्की काय चाललंय म्हणून आता आकाश या सगळ्यामध्ये आपली बॅग चेक करतो. ज्या वेळेला आकाश आता बॅग चेक करतो तेव्हा त्याच्या लक्षात येतं की अरे बापरे, आपल्या बॅगमध्ये तर खूप सारे पैसे आहेत, मग हे पैसे आणले तरी कुणी, म्हणजे हे आपल्या बॅगमध्ये पैसे आले तरी कुठून? मग त्यावरती तो आता गीतांजलीला समजवण्याचा प्रयत्न करत असतो की मॅडम आम्हाला माहित नाहीये हे पैसे कुठून आले.
यावरती गीतांजली म्हणते, म्हणजे तुम्ही आम्हाला या सगळ्यामध्ये आउट ऑफ कोर्ट सेटलमेंट करण्यासाठी पैसे देताय आणि पैसे देऊन मला या सगळ्यामध्ये आता अडकवण्याचा प्रयत्न करताय. अजिबात नाही, आता तर तुमची कोणतीही बाजू आता मी ऐकून घेणार नाहीये असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे कळतच नाही आकाश आणि भूमीला की पैसे याच्यात आले कुठून. मग पैसे कुठून आले याचा आपल्याला आता फ्लॅशबॅक दाखवला जातो. नेहमीप्रमाणे आता इकडे रागिणी आणि आता पौर्णिमा या दोघींनी डाव खेळलेला असतो. रागिणी पौर्णिमाला म्हणत असते, खरंच पौर्णिमा वेळेवरती तू भूमी आणि आकाश यांचं बोलणं ऐकल्यामुळे खूप मोठा आपल्यावरचा धोका टळलाय. आणि पौर्णिमाने ज्या वेळेला आकाश आणि भूमी बोलत असतात की उद्या आपल्याला गीतांजली वेदपाठककडे जायचं आहे, तिला आपले आता पुरावे दाखवायचे आहेत, तिला दाखवायचं आहे ते दुपटं, तिला दाखवायचे आहेत रजिस्ट्रेशनचे पेपर, हे सगळं घेऊन आपण उद्या ज्या वेळेला जाऊ तेव्हा तिला आपली बाजू कळेल. आणि हे सगळं ज्या वेळेला इकडे आता ऐकत असते पौर्णिमा, ती येऊन लगेचच हे रागिणीला सांगते. मग ज्या वेळेला रागिणीला हे कळतं ती सांगते, काही काळजी करू नकोस, आपण उद्या त्यांच्यापर्यंत हे पोहोचूच द्यायचं नाहीये, जेणेकरून गीतांजली वेदपाठक यांचे खरे पुरावे पाहणार नाही आणि ती यांची केस घेणार नाही. आणि त्यासाठी उद्या काय करायचं हे तिचं ठरलेलं असतं, तिचं फुल टू प्लॅनिंग ठरलेलं असताना इकडे आकाश आणि भूमी हे आता दुसऱ्या दिवशी आशीर्वाद घ्यायला ज्या वेळेला आई योगेश्वरीचा आलेला असतात ते आजीला म्हणतात, आजी आम्ही निघतोय, गीतांजली वेदपाठक यांना भेटायला चाललोय. मग नमस्कार करत असताना आजी पण येते आणि आजी सुद्धा नमस्कार करायला लागते आणि तिघ जण ज्या वेळेला नमस्कार करत असतात त्याच वेळेला रागिणी आणि पौर्णिमा आपला संधी साधतात आणि त्या आता जी काही बॅग आकाश घेऊन चाललेला असतो त्या बॅगमध्ये असलेलं ते दुपटं, ते रजिस्ट्रेशनचे पेपर हे सगळे काढून त्याच्यामध्ये पैसे ठेवले जातात. आणि त्यानंतर मग आता आशीर्वाद घेऊन झाल्यावरती आकाश, भूमी आणि आजी हे तिघ जण जायला निघतात आणि ह्या दोघी जणी पाहत असतात काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता यांना धडा शिकवायचाच असं म्हणत दोघी जणी वाट पाहत असतात. कधी एकदा आकाश आणि भूमी तिकडे जात आहेत आणि कधी एकदा त्यांच्यावरती हल्लाबोल होतोय. दोघी जणी खूपच खुश असतात आणि त्यावरती आता इकडे रागिणी सांगते, पौर्णिमा तू तुझं काम अगदी चोख केलेलं आहेस, तुझं जितकं कौतुक करावं तितकं कौतुक कमी आहे असं म्हणत ती आता पौर्णिमाचं कौतुक करायला लागते. आता काहीही झालं तरी गीतांजलीला समजेल की हे दोघं त्यांना लाच देऊ करतायत आणि ती आयुष्यात कधीही यांची केसच काय यांचं तोंड सुद्धा बघणार नाही, इतके प्रामाणिक ती वकील आहे असं म्हणत इकडे आता रागिणी खूपच खुश झालेली असते आणि तसंच घडतं. गीतांजली सांगते, इथे दिसलात यापुढे मला कुठेही भेटण्याचा प्रयत्न करू नका, खोटारड्या आणि असं लाच देणाऱ्या माणसांविषयी मला खूप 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 राग आहे असं म्हणत ती चांगलीच चिडलेली असते आणि आत्ताच्या आत्ता इथून चालते वा भूमी सांगते, मॅडम आमचं म्हणणं ऐकून घ्या, हे पैसे कुठून आले, हे पैसे काय आले, हे कसे आले आम्हाला खरंच काही माहीत नाहीये, प्लीज आमचं म्हणणं ऐकून घ्या. आकाश काही बोलत असतो पण त्यावेळेला ती सांगते, तुमचं म्हणणं मला ऐकायचंच नाहीये. मुळातच तुम्ही आता खोटं नाटक करून हे जे काही करताय ना त्यामुळे माझा विश्वास दृढ झालेला आहे की ती तुमची आता मुलगीच नाहीये. मी सुद्धा बघते की कोर्टामध्ये कोणताही वकील येऊ दे, कोणताही वकील आला तरी तो तुमची केस कशी लढतोय हेच मी आता बघते. यावरती भूमी सुद्धा ओपन चॅलेंज देते, कोणताही वकील माझ्या समोर असला ना तरी सुद्धा एका आईची जीत होणार आहे. इकडे तोपर्यंत पौर्णिमा सांगत असते, काय ग अमोली, त्याचा काही फायदा झालाय की नाही? आम्ही तिच्या बॅगमधून आकाशच्या दुपटं आणि रजिस्ट्रेशनचे पेपर काढून पैसे ठेवले होते. आणि त्यावरती मागून भूमी येते, भूमी हे सगळं ऐकते आणि पौर्णिमा हे सगळं आम्हाला समजलेलं आहे असं म्हणते.